उद्या बावीस तारीख आहे, बावीस जानेवारी आहे. भारतीय जनता पक्षानं जरी अयोध्येमध्ये राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचा म्हणून ठरवला असला तर आमच्या दृष्टीनं तो या देशातल्या अस्मितेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. आणि या राजकारण बाजूला ठेवून जरी एक पक्ष राजकारण करीत असला या सगळ्या सोहळ्याचं, तर आम्ही सगळ्यांनी असं ठरवलेलं आहे की त्या राजकारणात न पडता आपण जिथे आहोत तेथे आपण प्रभू श्रीरामाला आदरांजली किंवा श्रद्धेनं विनम्रपणे आपण त्यांची पूजा अर्चा करावी आणि आपापले कार्यक्रम करावे. त्यानुसार उद्या आम्ही काळाराम मंदिरामध्ये उद्धवजी आणि आम्ही सगळे Shiv sena नेते, हजारो शिवसैनिक हे येतील. आणि त्यानंतर आता संध्याकाळी लगेच तिथून गोदा तीरावरती गंगा आरतीचं प्रयोजन आहे, त्याची पण तयारी जोरात सुरू आहे. अशा प्रकारची आरती आम्ही अनेकदा अयोध्येच्या शरयू तीरावर केलेली आहे. जे इकडले भाजपचे लोक विचारतायत तुमचा अयोध्येशी संबंध काय, त्यांनी शरयू तीरावर आम्ही केलेले सोहळे, नेत्रदीपक सोहळे, ज्याची सुरुवातच आम्ही केली आहे, अशा प्रकारे भव्य गंगा आरती करण्याची ही तिथे शिवसेनेने केलेली सुरुवात आहे सातत्यानं. तर तशाच पद्धतीचा सोहळा माननीय Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, सौ रश्मी वहिनी ठाकरे आणि असंख्य आमचे नेते पदाधिकारी यांच्या उपस्थितीत गंगा आरतीचा सोहळा होईल. हे बावीस तारखेचे म्हणजे उद्याचे सर्व सोहळे हे आम्ही श्रद्धापूर्वक करू. हे धार्मिक सोहळे आहेत, हे सांस्कृतिक सोहळे आहेत आणि हे आमच्या राष्ट्रीय अस्मितेचे सोहळे आहेत. त्याच्यामुळे या सोहळ्याला फक्त Shiv sena नाही तर आम्ही सगळ्यांना आवाहन केलं की आपण या. खरं म्हणजे आम्ही राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांना सुद्धा आमंत्रण दिलं आहे, रितसर आमंत्रण दिलेलं आहे, रितसर राष्ट्रपती भवनात जाऊन दिलेलं आहे. कारण अयोध्येत प्रधानमंत्री आहेत, तिथे राष्ट्रपतींना फार महत्त्व दिसत नाही आहे. माननीय Uddhav Thackeray यांची भूमिका अशी होती की सोमनाथ मंदिराचा जेव्हा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला तेव्हा राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद उपस्थित होते. त्याच्यामुळे हा एक तितकाच महत्त्वाचा सोहळा आहे, तर तिथे राष्ट्रपतींनी उपस्थित असावं. जर तुम्हाला अयोध्येत आमंत्रण नसेल तर ते सोडून द्या. तर हा एक सोहळा आहे, हा बिगर राजकीय सोहळा आहे. जरी आम्ही नसलो तरी आम्ही असलो तरी तर आपण हे आमचं आमंत्रण आहे, जनतेला आमंत्रण आहे. हे स हे दोन्ही तिन्ही सोहळे, सावरकरजी, काळाराम मंदिर आणि गंगा आरती, हे तिन्ही सोहळे हे आमच्यासाठी श्रद्धेचे आदराचे असे विषय आहेत. आम्ही ह्याच्यामध्ये कोणते राजकारण करू इच्छित नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.